तुम्ही यू पी आय वापरता? जर तुम्ही नेहमी मोठे पेमेंट करत असाल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. आता मोठ्या किमतीचे पेमेंट करणं आणखी सोपं होणार आहे. National Payments Corporation of India म्हणजेच एन पी सी आयने यू पी आय व्यवहारांची मर्यादा वाढवली आहे. पण हा बदल फक्त व्यक्ती ते व्यावसायिक म्हणजेच पी टू एम पेमेंटसाठी आहे, जसं की विमा किंवा कर्जाचा हप्ता भरणे. मित्रमैत्रिणींना पैसे पाठवण्याची मर्यादा मात्र एक लाख रुपयेच राहील. हे नवे नियम पंधरा सप्टेंबरपासून लागू होत आहेत. भांडवली बाजार आणि विम्यासाठी तुम्ही आता दोन लाखांऐवजी पाच लाख रुपये प्रतिव्यवहार करू शकता. सरकारी टॅक्स आणि ई मार्केट प्लेससाठी मर्यादा एक लाखांवरून पाच लाख रुपये झाली आहे. प्रवासाच्या बुकिंगसाठी आता तुम्ही पाच लाख रुपयांपर्यंत पेमेंट करू शकाल. क्रेडिट कार्डचं बिल एकावेळी पाच लाख रुपयांपर्यंत भरता येईल. दागिन्यांच्या खरेदीसाठी मर्यादा एक लाखावरून दोन लाख रुपये, तर कर्जाचा हप्ता आणि ई एम आय भरण्यासाठी दहा लाख रुपयांपर्यंतची मर्यादा असेल. मुदत ठेवीसाठीही आता दोन ऐवजी पाच लाख रुपये करता येतील. एन पी सी आयचा विश्वास आहे की या बदलांमुळे लोकांना आणि व्यापाऱ्यांना मोठा फायदा होईल. यामुळं मोठ्या रकमेचे डिजिटल व्यवहार करणं अधिक सोपं होईल आणि कॅशलेस व्यवहारांना आणखी चालना मिळेल. तर आता तुम्हीही मोठ्या व्यवहारांसाठी तयार आहात ना? ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत मनीला नक्की फॉलो करा.